कविता रुजणं. कवितेचं शीर्षक आहे रुजणं. चाल वगैरे न लावता सरळ. कुठे ना कुठे असते धावपळ प्रत्येकाची, कुठे ना कुठे असते धावपळ प्रत्येकाची, कोणी घरी कोणी वनी, कोणी घरी कोणी वनी, हो संवर्धन वृक्षांचे, हो संवर्धन वृक्षाचे. धावपळ खारुताई, धावपळ खारुताई करते बिया घेऊन, धावपळ खारुताई करते बिया घेऊन, लपवी मातीत अन जाई खायचे विसरून, लपवी मातीत अन जाई खायचं विसरून. चिमणी खाते लिंबोळी, चिमणी खाते लिंबोळी वसंताच्या बहरात, चिमणी खाते लिंबोळी वसंताच्या बहरात, विष्ठेतून पडे कुठे उपजे लिंब सहजी, उपजे लिंब सहजी. खंड्या आणिक कोकिळा, खंड्या आणिक कोकिळा, खातात चंदन फळे, खातात चंदन फळे, जणू करवंदे जशी, जणू करवंदे जशी, राणी चंदन उपजे, राणी चंदन उपजे. पिंपळ वड उंबर, पिंपळ वड उंबर, फळे मधुर तांबडे, फळे मधुर तांबडे, खाई चिमणी कावळे, खाई चिमणी कावळे, जागोजागी ते उगवे. स्लॅबवरती सुद्धा उगवते. वृक्षारोपण करुणी, वृक्षारोपण करुणी, वाढवी जंगल सहजी. पक्ष्यांची हीच करणी, पक्ष्यांची हीच करणी, हृदयी प्रीत वाढवी, हृदयी प्रीत वाढवी. वड पिंपळ सगळे प्राणवायूंची कवाडे, वड पिंपळ सगळे प्राणवायूंची कवाडे, आयुर्वेदाची जननी, मित्र खरे मानवाचे, मित्र खरे मानवाचे. असे वाढे वन नवे, असे वाढे वन नवे, होई त्यांचेच जंगल, होई त्यांचेच जंगल. वृक्षतोड तू थांबवी, वृक्षतोड तू थांबवी, मानवाचे हो मंगल, मानवाचेच हो मंगल. धन्यवाद.